दहशत संपवण्याची संधी होती पण ती का गमावली याचं स्पष्टीकरण सरकारने द्यावं, प्रकाश आंबेडकर. तुम्ही जिंकणारं युद्ध का करण्याच्या परिस्थितीत घेऊन गेलात याचा खुलासा भारतीय जनता पार्टी आणि सरकारने करणं गरजेचं आहे. पाकिस्तान हे टेररिझमचं ॲक्सेस आहे. दहशतवाद्यांचा ॲक्सेस पूर्ण संपवण्याची तुम्हाला संधी होती, ती तुम्ही का नाही संपवलं हा प्रश्न आहे. मतदार हा लढणाऱ्या उमेदवाराला मतदान करेल, न लढणाऱ्या उमेदवाराला करणार नाही. अशी फसवेगिरी करणाऱ्या लोकांना मतदार मतदान करणार नसल्याचं वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
माझं असं म्हणणं आहे की पहिल्यांदा तुम्ही जिंकणारे युद्ध हारण्याच्या परिस्थितीत का घेऊन गेला याचं भारतीय जनता पक्ष, RSS या दोघांनी खुलासा करणं त्याच्यातलं महत्वाचं आहे. 20, 25, 30 वर्ष चाललेला अतिरेकी हल्ला ही थांबवण्याची संधी होती. पाकिस्तान हे टेररिस्टचं ॲक्सेस आहे असं असताना एका बाजूला बलुचिस्तान यांचा स्वातंत्र्याचा लढा सुरुवात आहे. तुम्हाला हे ॲक्सेस पूर्णपणे संपवण्याची संधी होती, ती संधी तुम्ही का घालवली याचा खुलासा आपण असणारा करा. जनतेला आम्ही असं आवाहन करतोय की हे जिंकणारी लढाई सोडणं किंवा हारणं ही एका प्रकारची असणारी गांडूगिरी असं मी त्या ठिकाणी मानतोय. तेव्हा येणाऱ्या मतदानामध्ये तुम्हाला गांडूगिरी करणारे जे आहेत त्यांना मतदान करणार आहात की हिमतीने असणारं या ठिकाणी सगळं घडवले त्यांना तुम्ही मतदान करणार आहात, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तिथे राहणार आहे. मतदारामधलं सुद्धा न लढणारा आणि लढणारा, जो न लढणारा आहे तो ह्या गांडूगिरीच्या राजकारणाला मतदान करेल आणि जो लढणारा जो आहे तो हिंमतवाल्याला मतदान करेल, अशी परिस्थिती उभरते असं मला त्या ठिकाणी दिसतंय.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.